आम्ही मनोजदादाकडे गेलो होतो, या ठिकाणी काही पत्रकार भेटली, त्यांनी मनोजदादांनी आम्हाला स्पष्ट सांगलं या ठिकाणी कुठलाही कुठला समन्वयक नाही, कुणी नाही आणि कुणी कोणावर लक्ष ठेवू नका, निश्चित प्रत्येक जण कोणाच्या बापावर ठेवू नका. म्हणून त्यामुळे निश्चित सांगतो तुम्हाला मी या ठिकाणी शेतकऱ्यांना गरज आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळण्याची आणि शेतकऱ्याला गरज आहे पाण्याची. तर तानाजी पाटील यांनी पहिल्यांदा काय म्हणले, या ठिकाणी हे प्यादे आहेत.
भांडेगाव सर्कल आहे आणि गाव जामठी. आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया काय येत आहेत, अ, नेमके रमेश शिंदे यांना प्रतिसाद कसा आहे विधानसभा चौऱ्याण्णव अ, या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न.
या ठिकाणी हिंदुस्थानच्या दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्वच महापुरुषांना अभिवादन करतो आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या कार्याला सलाम करतो आणि आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. कारण पाहिलं मी सकाळपासून प्रत्येक ज्या ज्या गावात गेलो आपण त्या गावामध्ये एवढा उत्साह आहे की या ठिकाणी मला निश्चितच तुमच्या उत्साहामुळे मला या ठिकाणी बळ मिळत आहे. पण या ठिकाणी पाहिला असेल संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी चौदा महिन्यापासून लढाई ही कुणाला सांगायची गरज राहिली नाहीये. कारण पाहिला असेल आंतरवाली सराटी या ठिकाणी संवैधानिक मार्गाने मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आंदोलन करत होते, पण या राज्याचे गृहमंत्री अनाजी मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी त्यांचा पोलीस फोर्स पाठवून त्या ठिकाणी नुसता लाठी हल्लाच केला नाही, माझ्या या आपल्या लेकरबाळांना रक्तबंबाळ करण्याचं काम केलं आणि त्या ठिकाणी बंदुकीच्या गोळ्या धरण्याचं काम केलं. आणि निश्चित त्या ठिकाणी पाहिलं असेल तेव्हापासून त्या ठिकाणी मनोजदादा संघर्षाला या ठिकाणी एक ज्वाला पेटली आणि पाहिलं असेल म्हणून आतापर्यंत झुकले नाही, वाकले नाही, फुटले नाही आणि या देवेंद्र फडणवीसचे बाप ठरले आहेत. कारण पाहिलं असेल देवेंद्र फडणवीस असं वाटलं मी जसं शिवसेना बोलली, जसं राष्ट्रवादी बोलली, तसं मी या मनोज आणि मराठ्यांचा आवाज दाबतो का नो, पण या ठिकाणी या ठिकाणी दादांनी निर्णय घेतला चार तारखेला की आपल्याला निवडणुका लढायच्या नाही आहेत. या ठिकाणी पाहिलं असेल हिंगोली जिल्हा आपल्या हिंगोली विधानसभेचे युतीचे उमेदवार त्यांनी जवळपास निवडणूक जाहीर केल्या होत्या, तेव्हापासून ते पूर्ण या ठिकाणी फक्त एकच त्यांचं होतं, त्यांनी त्याच्या पाण्यात देव म्हणून दिले होते, फक्त एकच रमेश शिंदेला तिकीट मिळून नाही म्हणून त्यांनी खूप पराकाष्ठा केल्या आणि थोडाफार त्यांनी आनंद सुद्धा घेतला. ज्या तारखेला आणि निवडणूक कॅन्सल नाही केली त्या ठिकाणी अनेक जण माझ्याकडे पाठवले, असं त्यांना वाटलं की माझी निवडणूक लढून आहे, पण या ठिकाणी पाहिलं असेल संविधानिक निवडणुकीचा अधिकार आहे. कारण पाहिलं असेल या ठिकाणचे आमदार महोदय साहेब ज्या ठिकाणच्या मनोज जरांगे पाटील आपण यांना या ठिकाणी दैवत मानतो, आज मुंबईमध्ये पाहिलं तर प्रत्येकांच्या पत्रिकेवर मनोज जरांगे पाटील छापले होते. आपण का छापले होते तर प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या हृदया आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्यांचं स्थान निर्माण झालेलं आहे. कारण मनोज जरांगे पाटील पूर्ण समाजाला आपल्या मायबाप मानतो आहे आणि त्या पद्धतीने मनोजांचा लढा चालू आहे. पण या ठिकाणी पाहिलं असेल निश्चितच आज या तानाजी पाटील यांनी पहिल्यांदा काय म्हणले, या ठिकाणी हे प्यादे आहेत, अहो साहेब, तुम्हाला थोडी तरी शरम वाटायला पाहिजे. या ठिकाणी मागच्या चौदा महिन्यामध्ये चोपन्न युवकांनी आत्महत्या केलेली आहे. चोपन्न युवक शहीद झाले फक्त मराठा समाज आरक्षणामुळे. त्या ठिकाणी तुम्हाला थोडं वाटायला पाहिजे, ज्या माझ्या आईचं लेकरू गेलं, ज्या माझ्या बहिणीचं कुंकू कपाळावर गेलं, या घरांची काय अवस्था असेल. आणि त्या ठिकाणी तुम्हाला प्यादे म्हणता, रेडिओ थांबले, पुन्हा म्हणले जर मराठा समाजाला आरक्षण नाही मिळालं तर मी दोन हजार चोवीस ची निवडणूक लढवणार नाही. म्हणजे हे मला वाटतं हे दोन तोंडे महाडूळ आहे. आणि मला वाटतं आता कोणावर तानाजी मुटकुळे यांच्यावर कोणाचा भरोसा राहिलेला नाही. कारण पहिला असेल दुसरी या ठिकाणी वस्तुस्थिती, ज्या टायमाला मार्केटची निवडणूक झाली त्या टायमाला या तानाजी मुटकुळे यांनी मला पंधरा दिवस फिरवलं. या ठिकाणी पाहिलं असेल खूप मोठा खूप मोठा व्यवहार केला आणि त्या ठिकाणी अन्वेषी मला धोका दिला. या ठिकाणी पाहिलं असेल आज या ठिकाणी साप पाला एखादं दूध पाजले परवडतंय, पण असा थोतांड माणूस तानाजी मुटकुळे सरकार याला कधीही तुम्हाला सांगतो समोर गेलं परवडत नाही. दुसरं पाहिलं असेल या ठिकाणी निश्चितच आज ते उभे आहेत, पण त्यांच्या पूर्ण पायाखालची वाळू वाळू घसरली आहे. त्या ठिकाणी पाहिलं असेल आपण या ठिकाणचे आघाडीचे उमेदवार माननीय भैयासाहेब उभे आहेत, त्यांचे मंडळी उभे आहे. मला वाटतं भैयासाहेबांनी साहेबराव पाटील आधी पंजाब निवडणूक लढवली, नंतर राष्ट्रवादी लढवली, मला वाटतं राष्ट्रवादीवर तीन वेळेस लढवली पडले, नंतर बसपावर लढवली, सायकलवर लढवली. मला वाटतं त्यांच्या अपक्ष निवडणुका जवळपास आतापर्यंत काही नाही नाही म्हणलं तरी त्यांच्यासोबत दहा एक निवडणूक झाल्या असतील. म्हणजे दहा पाचशे पन्नास वर्ष त्यांचं पूर्ण आयुष्य याच्यात गेलेलं आहे. आणि आज सुद्धा आमच्या महिला भगिनी रुपाली यांना उभं केलेलं आहे. निश्चित मला वाटतं एवढे निष्क्रिय या ठिकाणी मी पाहिलं नाही, कारण त्यांनी ताईला जे पुढे केलंय त्यांना माहिती आहे आपल्या अवस्था कुठे भेटीगाठी होत नाही, काही होत नाही. या ठिकाणी पाहिलं असेल पूर्ण पुष्पा कारखाना या ठिकाणी नुसतं टाकला होता, आपण पुष्पा कारखाना सुद्धा त्यांनी पूर्ण खाल्ला आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा त्यांना फक्त एकच पाहिजे, शेतकऱ्याच्या कोणाचे कामं जमत नाही, फक्त बँक असेल, तुमची जिल्हा परिषद असेल, मार्केट असेल, काही असेल, फक्त पद पाहिजेत, काम जमत नाही. मित्र पाहिलं असेल मागच्या चौदा महिन्यात मी या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी जवळपास माझ्यावर सहा केसेस दाखल येतात आणि तुमच्या शेतकऱ्यांच्या जवळपास सहा केसेस दाखल येतात. या ठिकाणी निश्चित पाहिलं असेल तुम्ही एक मिनिट मागच्या ज्या रामचंद्र होते त्यांनी सुद्धा पूर्ण मंदिराचं काम असेल ते पूर्ण जनतेसाठी असेल, पूर्ण स्वतः लढले. या ठिकाणी त्यांनी पूर्ण जीवन पूर्ण सामाजिक कार्यामध्ये घातले. आणि आज दावा नसले तेव्हापासून माझा चार वर्ष झाले मी सुद्धा आपल्या याच्यामध्ये लढ्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांच्या कामाचे आहे. या शेतकऱ्याचं आंदोलन असो, आज शेतकऱ्यांना गरज कशाची? शेतकऱ्यांना गरज आहे चांगल्या प्रतीची विद्युत विद्युत पुरवठ्याची, शेतकऱ्यांना गरज आहे शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळण्याची, आणि शेतकऱ्यांना गरज आहे पाण्याची. या ठिकाणी निश्चितच पाहिलं असेल येलदरी धरण आपल्याला धरण उशाला आणि कोरड घशाला, या ठिकाणी डोक्यावर धरण आपल्या, पण पाणी नाही आपल्याला, कारण याचं पाणी पूर्ण आरक्षित करून डावा कालवा काढून नांदेडला पळवलं आहे. या ठिकाणचे मौजा आमदार भाऊराव पाटील असतील, मला सांगा त्यांनी पाणी तेव्हा मला वाटतं ते तुमच्या पाणी पुरवठ्याचे महाराष्ट्राचे काहीतरी अध्यक्ष होते, गोदावरी कृष्णा खोरे विकास यांच्या अध्यक्ष होते. अहो तुम्ही महाराष्ट्राच्या याच्यावर अध्यक्ष असताना त्या टायमाला तुम्ही विकास करायला पाहिजे होता. निश्चित त्या टायमाला त्यांनी केला नाही. पण तुम्हाला मी खात्री देतो, आज मी सटवाई मंदिराच्या या ठिकाणी उपस्थित आहे, सांगतो हे आपलं जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी मी शेतकऱ्याची लाईन तर पहिल्या एक वर्ष तुम्हाला सांगतो मी, पण या ठिकाणी यंत्र धरणाचं पाणी डावा काढला करण्यासाठी मला जसं तुम्ही पाहिलं विद्युतचं आंदोलन करताना मी मंत्रालयासमोर उपोषणाला बसीन, मंत्रालयासमोर माझे जनावर येईन, फक्त मी तुम्हाला साथ पाहिजे तुमच्या सर्वांची. त्या ठिकाणी या ठिकाणी डावा कालवा काढल्याशिवाय मुका बसणार नाही, माझ्या रक्ताचं पाणी करीन, जीवाची पर्वा करणार नाही, पण त्या ठिकाणी डावा कालवा काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असं आश्वासन तुम्हाला मी. आणि दुसरी गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो मालाचे भाव, मालाचे भाव का वाढतात कमी जास्त होतो? मालाचा भाव एकच धोरण असते, संसद भवनात विधान भवनात तुमचं आयात निर्यात धोरण महत्वाचं असते. जोपर्यंत आयात निर्यात धोरण ठरवलं जात नाही, आणि आयात निर्यात धोरण कोण ठरवते? संसद भवन, विधान भवन म्हणजे कोण ठरवते? खासदार आणि आमदार याचं ठरवू शकते. निश्चित या ठिकाणी मी जर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी त्या मंत्रालयासमोर तसंच विधान भवनासमोर आंदोलन करीन, पण या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी मालाच्या भावाला हे केल्याशिवाय त्याच्या विकासा बोलल्याशिवाय थांबणार नाही. निश्चित या ठिकाणी आज पाहिलं तर दोन दिवसात एक पत्रकार परिषद घेतली, या ठिकाणी जे मराठा म्हणून घेतात, जे मराठांचे चिलेचे पाटे लांडगे या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि म्हणले या सामनाला एक बातमी आहे पहा, रमेश शिंदे यांना मनोज जरांगे पाटलाचा पाठिंबा नाही. माझ्या चेलेचे पाटे हमाला न होत, मग तुमच्या ते विकलेले होते महाविकास आघाडी आणि युतीला विकले, तुम्हाला पाठिंबा कोणाला द्यायचा तरी सांगा ना, ते सांगा ना, काही सांगा ना, म्हणजे पाठिंबा कोणाला द्यायचा आहे? पहिले असं लोकसभा निवडणूक झाली, त्या ठिकाणी मनोज यांनी नुसतं पाडा आणि कोणाला निवडून म्हणलं नाही, पण या ठिकाणी पाहिलं असेल बाबा छत्तीस खासदार या ठिकाणी पूर्ण पूर्ण maharashtra त निवडून आणले, पण त्यांनी सुद्धा पाहिलं असेल जेव्हा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले, अहो तुम्हाला सांगतो बसल्यानंतर मनोजांची तब्येत बिघडली होती, पण एकही खासदाराला, एकही आमदाराला किंवा एका निवडून आले त्यांना एकाने तोंडात वाचा काढली नाही. आणि त्यामुळे मनोजांनी आता सुद्धा सांगलंय, आताच मग एक बाईट तुम्हाला की बा अपक्षाला मतदान करा, याला करू नका. पण या ठिकाणी मग यांना कोणाला म्हणायचंय? फक्त यांचं एक दलाली काम करतायत आणि चलेचा पाडे यांना हाणून पाडे राहू नका, कारण कुठले समन्वयक नाही, यांना कुठला अधिकार नाही. या ठिकाणी पूर्ण अधिकार दिलाय, हिंगोली विभागातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक प्रत्येक माणसाला अधिकार दिलाय. या ठिकाणी मनोजांनी सांगितलं आहे या ठिकाणी कुठला समन्वयक नाही, कुठला कोण नाही. मनोजांनी पूर्ण पूर्ण maharashtra पूर्ण समाज या ठिकाणी आई वडील मानले, त्यामुळे यांना कुणाला अधिकार नाही, कुठला कोणी नेमणूक नाही. यामुळे निश्चित पाहिलं असेल या ठिकाणी नुसतं फसवेगिरीचं काम करतायत. या ठिकाणी त्यांना कोणी कुठल्या भावाला कुठल्या एखाद्या अशा अफवाला आपण बळी पडू नये हेच मी सांगू इच्छितो. आणि तिसरा एक प्रश्न आता या ठिकाणी आताच आम्ही आलो होतो, या ठिकाणी एक असं एक, एक गाडीत फोन चालू होता आणि त्या ठिकाणी आमचे बद्रीजी घोंगडे म्हणाले, ते माणूस समोरून बोलत होतं, आता नाव सांगत नाही तुम्हाला, की रमेश शिंदे हे या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी दबाव देऊ शकतात, मॅनेज होऊ शकतात. मित्र आईच्या दरबारात सांगतो, अहो रमेश शिंदेला सुरीनं काटलं तरी शेवटच्या दबाव देणार नाही, मॅनेज होणार नाही.
कारण तुम्हाला सांगतो मी, एखाद्या जर यांनी माझ्या गाडी चालत असेल, एखादं धरलं तरी त्या मी माझं जीवन पत्करीन, पण या माझ्या शेतकऱ्याचा मी मॅनेज होणार आणि या ठिकाणी दबणारा माणूस नाही. कारण पाहिला असेल ज्यावेळेस तो दारू रुपये ताजे म्हणला त्याच्या अवकात काढण्याचं काम रमेश शिंदे केलंय. आता सुद्धा भीत नाही, त्याच्या माझ्या धुळ्याच्या धुळा नाही. ही लढाई तुम्हाला सांगतो, ही लढाई फक्त जनतेच्या साठी लढाई आहे. तेव्हा दबाव देणार रमेश शिंदे नाही. एकाची अवकात झाली की सांगा, अहो, एकांतरी आंदोलन केलं सांगा. या ठिकाणी चौदा लढाईमध्ये कुठला बोलला? आज या ठिकाणी पाच मुख्य उमेदवार आहेत, पुन्हा मला सांगा शेतकऱ्यांचं आंदोलन केलं, कोणी उपोषण केलं, कुठलंच काय केलं नाही. फक्त यांना पाहिजे साडेचार वर्ष गपचूप बसायचं आणि सहा महिन्यांतर आपल्या गाड्या फिरायच्या आणि भावी आमदार भावी आमदार टाकायचं आणि निवडून उभं राहायचं, फक्त एवढं करू शकतात. माझ्या माझ्या सर्वांना एक विनंती आहे, पाना आहे चिन्ह निशाणी आहे माझी, आणि निशाणीला आपण वीस तारखेला पूर्ण पूर्ण जनतेने या ठिकाणी पाठिंबा मिळणार करण्याचा आज जर पाहिला असेल, उत्साह पाहिला असेल, आज मला वाटतं हे जे उत्साह आहे हा उत्साह आमदार झाल्यानंतर त्याची निवडणूक असती. पण मला वाटतं आमदारकी निवडणूक अनेक आठ दिवस राहिलेली आहे. हा जो उत्साह मी सकाळपासून पाहतो, पाहायला एक मिनिट सुद्धा दम नाहीये. आणि काल आम्ही मनोजदाकडे गेलो होतो, या ठिकाणी काही पत्रकार भेटली, त्यांनी मनोजदांनी आम्हाला स्पष्ट सांगलं या ठिकाणी कुठलाही कुठला समन्वयक नाही, कुणी नाही आणि कुणी कोणावर लक्ष ठेवू नका, निश्चित प्रत्येक जण कोणाच्या बापावर ठेवू नका. म्हणून त्यामुळे निश्चित सांगतो तुम्हाला मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो की या निवडणुकीला मी तुमचा नंतर निवडणुकीनंतर आमदार म्हणून काम करणार नाही, या तुमचा सालगडी म्हणून काम करीन, तुमचा मराठा सेवक म्हणून काम करीन, माझ्या रक्ताचं पाणी करीन, पण शेतकऱ्याच्या प्रश्नावर झटल्याशिवाय या ठिकाणी महाराष्ट्रात नाही या भारताने सुद्धा नाव घ्यावं, आमदार कसा असावं आणि शेतकऱ्याच्या याच्यावर कसा प्रश्न मांडावा की तुम्हाला सुद्धा मी याची नंतर तुम्हाला असं महसूस वाटणार नाही की तुम्हाला वाटणार नाही की आपण मतदान केलं, आपण या माणसाला चूक केली. निश्चित सांगतो तुम्हाला, एवढी तुम्हाला गावी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.